Hingoli Loksabha निवडणुकीमध्ये विधान परिषदेच्या आमदार प्रज्ञा सातव यांनी आघाडी विरोधी भूमिका घेऊन विरोधकांना सहकार्य केले असल्याचा आरोप करत काँग्रेसचे राष्ट्रीय महासचिव वेणुगोपाल यांच्याकडे नवनिर्वाचित खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी तक्रार करत कारवाईची मागणी केली आहे. नागेश पाटील आष्टीकर यांनी केलेल्या तक्रारीत नमूद केलं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये आघाडीच्या मित्रपक्षांची भूमिका स्पष्ट असताना प्रज्ञा सातव यांनी काँग्रेसच्या भूमिकेविरोधात काम केलंय, जे इंडिया आघाडीच्या धोरणाच्या विरोधात होतं. निवडणुकीदरम्यान विरोधकांच्या निर्देशानुसार काम करत सातव यांनी वंचित बहुजन आघाडी व महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचं काम केलंय. त्यांच्या या भूमिकेमुळे दोन्ही पक्षातील समर्थकांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. शिवाय निवडणूक प्रचारादरम्यान सातव यांनी कुठल्याही प्रचार रॅलीमध्ये सहभाग नोंदवला नाही. आघाडीच्या भूमिकेविरोधात काम करणाऱ्या सातव यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यातील आघाडीचे संबंध कायम ठेवले जातील, अशी मागणी देखील त्यांनी वेणुगोपाल यांना सादर केलेल्या तक्रारीत केली आहे. आष्टीकरांच्या या तक्रारीमुळे जिल्ह्यातील राजकारणात पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलंय. शिवाय येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कळमनुरी विधानसभेची जागा उद्धव ठाकरे शिवसेनेला सोडून घेण्याच्या अनुषंगानं सातव यांच्या निवडणुकीतील भूमिकेचा वापर केला जाऊ शकतो, अशी चर्चा देखील आता रंगू लागली आहे.